नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे, या बागेचा व्हिडिओ तुम्ही जवळपास एक 25 दिवसापूर्वी बघितलेला आहे. श्री नितीनजी भोर, भोरवाडी, अहिल्यानगर यांच्या बागेमध्ये आपण व्हिडिओ बनवला होता. काही फळाची सेटिंग झाली होती तिथे आणि काही फळं फुलं निघत होते नवीन एकदम, म्हणजे 25% फुलं सेटिंगच्या मार्गावर लागले होते, पाकळ्या उमलत होत्या आणि काही जस्ट छोटे छोटे नवतीतून तुम्हाला बारीक फुलं दाखवले होते. तर किंवा जर आठवत नसेल तर तो मागचा व्हिडिओ एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि तो व्हिडिओ पाहून आपण समजा त्याची सेटिंग आता कशी झाली आणि किती झाली ते तुमच्यासमोर आता दाखवतो आहे मी. हे बघा, या प्रकारचं फळ सेट झालं आहे, ह्याच्यापेक्षाही मोठं फळ सेट झालेलं आहे याच्यामध्ये, जे तुम्हाला पुढं पुढं पाहायला मिळेल. आणि गळ आहेच, जे ओव्हरलोड झाड आहे त्यामध्ये गळ आहे, ते नॅचरल आहे. आणि अजून काही मोठं फळ गळत नाही आहे. आता आपण खाली चेक करून बघितलेलं आहे. अरे इथे यांचा मागच्या एक 5-6 दिवसाआधी रोटा होऊन गेलेला आहे. ह्या मधल्या भागामध्ये फक्त तुम्ही बघू शकता, असा रोटा मारून घेतल्यामुळं आता यांना चालायला सोपं झालं. म्हणजे याच्यामध्ये बागेमध्ये स्प्रे मारायला किंवा बाग बघायला आपल्याला सोपं जातं. आणि हे जे गवत आहे दुसरं, ह्याच्यावर आता दोनच पर्याय राहिलेले आहे, ग्रास कटर किंवा रोटा. ग्रास कटर मारणे किंवा रोटा मारणे, कारण तणनाशक जमणार नाही, झाडाची बरोबरी करायला लागलं आहे गवत. आता या बागेत तुम्हाला या शेतकऱ्यांची परिस्थिती पण सांगितलेली आहे. यांचे हे अडदार आहे, भाजीपाला अडतदार म्हणजे भाजीपाला विक्रेता एजंट आहे. तर त्यांचे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत आडतीवर असल्यामुळं त्यांना इथे लक्ष द्यायला जास्त वेळ मिळत नाही. इथे लेबर पण नसल्यामुळं आता इथे लेबर आलेले आहे, त्यामुळं ह्या बाकीच्या गोष्टी होईल आता कवर. पण एवढं असूनसुद्धा यांनी बाग इतक्या जबरदस्त पद्धतीने आणलेला आहे. हे बघा, आता ही साईज आपण मगाशी पाहिल्यापेक्षा मोठी साईज आहे, त्याच्यापेक्षा मोठी साईज बघा आता तुम्हाला इथे पाहायला मिळते. ही साईज त्याच्यापेक्षाही मोठी झालेली आहे, थोडी घासाघाशी झाली वाऱ्याने. आता इथे बघा गळ बघायला मिळेल तुम्हाला. इथे तुम्हाला 1 2 2 फळं गळालेले, 3 गळाले, 4 गळाले आणि 4पैकी 2च टिकले. तर अशा प्रकारे बाग टिकत असतो. आणि एक्स्ट्रा झालेले फळं जे झाडाला एक्स्ट्रा होणार आहे झाडाच्या वयानुसार, ते फळ स्वतः ते गाळून टाकतात. त्यामुळं शेतकरी बांधवांनी ते गळीवर जेवढं लक्ष द्यायचं तेवढंच द्या, खूप त्याचं टेन्शन घेऊ नका.
अशा प्रकारची बघा ही सेटिंग शक्यतोवर मला तरी नाही वाटत की खूप जास्त बागामध्ये आहे अशी सेटिंग. आता ही वेळेच्या आधी पण येऊ शकते, डिसेंबर महिन्यात पण हार्वेस्टिंगला येऊ शकते, पण तसं होणार नाही शक्यतो. आपण तसं करणार पण नाही, त्याला थोडासा स्लो चालवणार, कारण बाकीचा माल याच्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीचाच माल आहे. जो लेट फुलं मी तुम्हाला 25-30 दिवसाआधी दाखवले होते, फुलं जस्ट निघताना दाखवले होते, पाणी खूप जास्त साचलं होतं बागेमध्ये की त्यात चालता येत नव्हतं, असा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता मागे जाऊन. आता अशा प्रकारे ह्या बागेचं वय तुम्हाला सांगितलेलं आहे मी. हे 700 झाडं आहेत. ह्या झाडाचं अंतर 13 बाय 13 आहे आणि बहुतेक 14 आहे, आता मलाही फिक्स माहीत नाही, पण 13-14च्या आसपास आहे. आणि हे 4 वर्ष जवळपास कंप्लीट झाले याला. आता जुलै ऑगस्टचीच लागवड आहे, 4 वर्ष कंप्लीट झालेले आहे. आणि अशा प्रकारची याला यावर्षी आपण बाग धरलेला आहे आणि चांगला ताण बसल्यामुळं, म्हणजे ताण प्रॉपर असल्यामुळं हा व्यवस्थित फुटला आहे. आणि स्टोरेज याला पहिल्यांदाच बाग फुटला आहे, त्यामुळे तो स्टोरेज भरपूर आहे याच्यामध्ये, त्यामुळे इथे आपल्याला बाग फुटायला इतक्या अडचणी दिल्या नाही या बागेने, जसं बाकी सर्व ठिकाणी आपल्याला अडचणी पाहायला मिळाल्या. आता इथून पुढे याची तयारी काय करायची आपल्याला, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यायचे खतं काय टाकायचे याला, बेसल डोस. तर बेसल डोस आपण केव्हा टाकणार, जेव्हा हे गवत क्लिअर करणार. तर गवत क्लिअर होऊन जाईल 8-10 दिवसामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला बेसल डोस टाकायचा याला. अशा प्रकारचा बाग फुटलेला असताना बऱ्यापैकी आपण NPK घेऊ, त्याच्यामध्ये 10-26 घ्या, 10-26 नका घेऊ, 14-35-14, DAP किंवा 20-20-0-13 या तीनपैकी कुठलेही एक NPK घेऊ शकता. झाडाच्या वयानुसार 500पासून तर 1 किलोपर्यंत, 500 ग्रॅमपासून तर 1 किलोपर्यंत आपण टाकू शकतो. त्यात सुपर फॉस्फेट आपण 500 ग्रॅम घेऊ शकतो झिंक बोरॉनवालं. त्यात आपल्याला मायक्रोरायझा घ्यायचं आहे 50 ग्रॅमनी, त्यात बेन्सल्फ घ्यायचं आहे 50 ग्रॅमनी, त्याच्यामध्ये मायक्रोट्रेन घ्यायचं आहे 100 ते 150 ग्रॅमनी, प्रति झाडाचं प्रमाण सांगतो आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये आपल्याला निंबोळी पेंट घ्यायची 500 ते 800 ग्रॅमनी, त्याच्यामध्ये आपल्याला सिलिकॉन पावडर घ्यायची 200 ते 300 ग्रॅमनी, त्याच्यामध्ये आपल्याला पॉलिसल्फेट घ्यायचं आहे 200 ते 300 ग्रॅम प्रति झाडानी. अशा प्रकारे आपल्याला 1.5, 2 ते 2.5 किलोपर्यंत आपल्याला बेसल डोस करायचा आहे याचा. बाकी सप्लिमेंटमध्ये बऱ्याचशा एरियामध्ये वेगवेगळे असतात, कुठे ह्युमिक बेस असतो, कुठे सीविड बेस असतो, तर आपापल्या एरियानुसार तशा प्रकारचा डोस तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. आणि याला स्प्रे आता आपण कॅल्शियम बोरॉन देतो आहे खालून, कॅल्शियम बोरॉन सर्वच बागांना देतो आहे, याही बागेला दिलेलं आहे. याला फक्त आपल्याला आता एक स्प्रे घ्यायचा आहे, थोडी गळ होऊ नये, क्लायमेट खूप खराब आहे त्यामुळं, आणि फळाची साईज पटापटा मोठी व्हावी म्हणजे जेणेकरून आपल्याला हे होईल, काय म्हणते, गळ कंट्रोल होईल आणि बाग एकदम चांगल्या प्रकारे फुटेल, म्हणजे सेटिंग चांगल्या प्रकारे होऊन जाईल. आता ह्या दुसरा जो टप्पा आहे ह्याच्यामध्ये बघा, शिरला शिरला तुम्हाला साईज दाखवतोय. अशा अशा प्रकारची साईज झालेली, छोटी सुपारी म्हणू याला आपण किंवा मोठा बोर म्हणू शकतो. अशा प्रकारची आणि सेटिंग कंप्लीट केली. आता इथे गळ काही होणार नाही आहे. याच्यामध्ये लहान मोठं पण फळ आहे. हे बघा, अशा पण साईज आहे इथं. तर ह्याच प्लॉटमध्ये आपण पाणी बघितलं होतं. ही लाईन अख्खी पाण्याने भरल्या होत्या बरेचशा सगळ्या लाईनी. आणि हे जे झाडाचा घेर बघा तुम्ही, आपण याला जे 4 वर्षामध्ये न्यूट्रिशन दिलं, दरवर्षी कटिंग केली, कटिंग आणि न्यूट्रिशनचा फायदा कसा कसा झाला आहे, झाडाचा घेर बघा, घेर उंची एकदम एक्सलंट झालेली आहे आणि त्याच्यामुळं याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त माल घेता येऊ राहिला आहे. बघा, भरपूर माल आहे याच्यामध्ये. आता जे शेतकरी बांधव आहे, जे संत्रा बागायतदार आहे, त्यांना माहीत आहे बागात कसे फुलं दिसले, कुठे फुलं दिसले किंवा किती सेटिंग झाली म्हणजे किती माल निघू शकतो. आणि जे नवीन असतील त्यांना गळच भरपूर दिसते, त्यांना वाटते की बराचसा माल खाली गळला, आता माल वर आहे की नाही, राहिला की नाही, सिंगल डबलच दिसतोय, मग त्याचा खर्च कमी करून टाकायचा, म्हणजे त्याच्यावर दुर्लक्ष करणं सुरू करायचं. दुर्लक्ष करू नका. कमीत कमी हाच पूर्ण माल दिसायला तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर महिना लागू शकतो. चांगला माल हा किती सेट झाला हे कळण्यासाठी आपल्याला ऑक्टोबर महिनासुद्धा लागू शकतो. त्यामुळे ऑक्टोबरपर्यंत तुम्ही झाडाला रोगापासून कसं वाचवता येईल याची काळजी घ्या. आंबेबार तर सर्वकडे आहेच, थोडा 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 थोडा, त्याचा काही विषय नाही, तो आपल्याला बऱ्यापैकी विकायला मिळेलच. पण हे जे मृगाबद्दल लोकांची भावना आहे की बाग फुटला नाही किंवा बाग खूप कमी फुटला किंवा पूर्ण गळून गेला, तर तो पूर्ण शक्यतोवर गळत नसतो असा माझा अनुभव आहे. तर त्यामुळं किती गळला किती राहिला आहे याची शहानिशा करण्यासाठी तुम्हाला ऑगस्ट महिना जाऊ द्यावा लागेल आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तो निर्णय घ्यावा लागेल की आपला बाग कमी फुटला आहे किंवा चांगला फुटला आहे किंवा जास्त फुटला आहे, आणि मग त्याचा खर्च पूर्ण कमी करायचा का, आंबेबारासाठी ट्राय करायचा का, हे पुढचे निर्णय घ्या. आजच तुम्ही ठरवू नका. ज्यांनी फुलं बघितले होते बागामध्ये जून महिन्यामध्ये ते तर बिलकुलच नाही, आणि ज्यांना मेमध्ये काय फुलं आले होते जास्त आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये टेम्परेचर वाढलं तर त्यांचं जे म्हणणं आहे की सर्व भाग गळून गेला, तिथे आपण मान्य करू शकतो सर्व भाग गळाला असेल. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसं झालेलं नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर मापात राहिल्यामुळं आणि ढगाळ वातावरण आल्यामुळं बार टिकलेला आहे. तो आता हिरव्या पानामध्ये नजरेआड होतोय, दिसत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी असं समजू नये की आपला बाग संपूर्ण गळला आणि आपल्याला आता हत्तीबार धरायचा आहे किंवा आंबेबारसाठी ताण द्यायचा आहे, असं प्लीज करू नका.
आणि बाकी काही अडचण वाटल्यास माझा नंबर दिलेला आहे, माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बरेचदा फोन उचलला जात नाही, कारण बिझी शेड्यूल असतो, कामाच्या व्यस्ततेमुळं फोन उचलला जात नाही. व्हॉट्सअपवर जेवढा सल्ला देता येईल तेवढा देतो मी, कारण मी प्रायव्हेट काम करतो. आपले योग्य सल्ला देऊन त्याचे चार्जेस असते, ते चार्जेस घेऊन तुम्हाला योग्य सल्ला देतो, जेणेकरून तुमचा खर्च मापात राहील आणि उत्पन्न वाढेल. तर ही गोष्ट लक्षात घेता शक्य तितकं कमी वेळ फोनवर घेऊन माझा तुम्ही यूट्यूबवरूनच सल्ला घेतलेला योग्य राहील. आणि जर तुम्हाला वाटलं की आपल्याला यांचा योग्य सल्ला बागेत येऊन हवा आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि याच्याबद्दल पूर्ण चर्चा करू शकता. धन्यवाद.